नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. तर मित्रांनो, नुकसान भरपाई 2025ची शेतकऱ्यांच्या खात्यावर पडण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळत आहेत, म्हणजे मित्रांनो कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि हे नुकसान भरपाई हेक्टरी किती मिळत आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण स्क्रीनवरती पाहू शकता, राणा जगजितसिंह पाटील यांनी एक फेसबुकवरती एक पोस्ट टाकली की मित्रांनो, अतिवृष्टी आणि महापुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास प्रक्रिया सुरू झाली आहे मित्रांनो आणि शेतकरी बांधवांना मोठा दिलासा अशी एक पोस्ट टाकली मित्रांनो. त्यानंतर खाली आपण पाहू शकता मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील हा नुकसान भरपाई मित्रांनो म्हणजे सप्टेंबर 2025ची ही नुकसान भरपाई पडण्यास सुरुवात झाली मित्रांनो. आणि खालती मित्रांनो बँकिंगचा SMS सुद्धा आपण पाहू शकता. अशा प्रकारची एक पोस्ट टाकली मित्रांनो. तर मित्रांनो, ही नुकसान भरपाई धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडत आहे मित्रांनो. आणि हेक्टरी सरासरी मित्रांनो हे 17,000 प्रमाणे हे पैसे पडत आहेत मित्रांनो. अशा प्रकारची ही माहिती या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती मला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.